पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये जवळपास 11 फेब्रुवारी, 12, 13, 14च्या दरम्यान अवकाळी पाऊस पडणार आहे. नागपूर, वर्धा, भंडारा त्या भागामध्ये गारपीट देखील होणार आहे. म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. हा पाऊस फक्त पूर्व विदर्भात पडणार आहे आणि पश्चिम विदर्भात पडणार आहे. म्हणजे या दोन भागामध्ये पडणार. पूर्व विदर्भात 6 जिल्हे, पश्चिम विदर्भात 5 जिल्हे.
मंडळी, राज्यामध्ये काही भागामध्ये 9 फेब्रुवारी ते 12 फेब्रुवारी दरम्यान संपूर्ण मराठवाडा, विदर्भात ढगाळ वातावरणासहित तुरळक ठिकाणी ढगांच्या गडगडाटासह मध्यम पावसाची शक्यता आहे, असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केलाय. विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाच्या सरी पडतील असा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आला आहे. पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात या दरम्यान आकाश अंशतः ढगाळ राहील असंही हवामान खात्यातर्फे स्पष्ट करण्यात आलंय. द्रोणीय स्थितीमुळे पश्चिम बंगालवरून बाष्पयुक्त वारे महाराष्ट्राच्या दिशेने शनिवार नंतर वाहू लागतील. त्याचा प्रभाव आता विदर्भ आणि मराठवाड्यावर पडणार आहे. तिथे पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी पडतील. आता पुढील 4 ते 5 दिवस राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे. IMDने दिलेल्या माहितीनुसार या आठवड्याच्या शेवटीपर्यंत विदर्भात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. याशिवाय मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला आहे.